नमस्कार. 18 जुलै 2025 India's Top Newsमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. राष्ट्रपती यांच्या हस्ते स्वच्छ सर्वेक्षण पुरस्काराचे वितरण. यूट्यूब हाईप फीचर भारतात लॉन्च. राज्यातील सर्व जिल्ह्यात विज्ञान आणि नाविन्यता उपक्रम. नाशिकमध्ये रस्ते अपघातात 7 जणांचा मृत्यू. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येतात 4 महिन्यात. असेच महत्त्वाचे अपडेट आणि ठळक बातम्या म्हणजेच India's Top News बघण्यासाठी आपले चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा हां, आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर करा. चॅनल सबस्क्राईब केलं की बेल आयकन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, म्हणजे सर्व अपडेट तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला सर्वात आधी मिळेल.